नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. बघा मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण पी वाय क्यूज बघणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता सेकंदात म्हणजेच एका मिनिटाच्या आत आपल्याला करेक्ट आन्सर काढता येईल. ओके, तर प्रश्न बघा पहिला स्क्रीनवरती दिलेला आहे. एका संख्येच्या एक नवमांशमधून नऊ वजा केले असता उत्तर नऊ येते, तर ती संख्या कोणती? आपल्याला विचारले काय, तर ती संख्या. ओके, बघा स्पष्टीकरणासह बघायचं, आपल्याला समजून घ्यायचं आहे. विचारलं काय, ती संख्या. ओके, आता ती संख्या आपल्याला माहिती आहे का? नाही. मग मी या ठिकाणी यक्स मानू शकतो की नाही? यक्स कन्सिडर करू शकतो ना. ओके, मग आता प्रश्नानुसार याची मांडणी करायची. बघा, एका संख्येच्या एका संख्येच्या म्हणजेच एक संख्या यक्स आहे, एक नवमांश, एक नवमांश म्हणजे काय, एक छेदामध्ये नऊ, म्हणजे एक नवमांश झालं. यामधून मधून म्हणजेच वजा किती करायचे आहे, नऊ. यामधून नऊ वजा केले असता उत्तर किती येते, नऊ. उत्तर म्हणजेच बरोबर नऊ येते. तर ती संख्या म्हणजेच यक्स काढायची. बघा कशा पद्धतीने काढणार. आता बघा मी या ठिकाणी यक्स छेदामध्ये नऊ जशाला तसे लिहून घेतले. या नऊला जर इकडे पाठवले तर किती होईल, नऊ अधिक नऊ, वजा आहे अधिक झालं, मग किती येईल, यक्स छेदामध्ये नऊ जशाला तसे, नऊ अधिक नऊ किती, अठरा. ठीक आहे, मग आता बघा यक्सची किंमत मिळेल यक्स बरोबर या नऊला जर इकडे पाठवलं तर ते गुणाकारामध्ये येईल. ओके, अठरा गुणिले नऊ जर केलं तर किती येईल मित्रांनो, नवी आठी बहात्तर. ओके, नवी आठी बहात्तर म्हणजेच बघा एकक स्थानी दोन आलं म्हणजेच किती, एकशे बासष्ट येईल आपल्या प्रश्नाचं आन्सर. ऑप्शन सी मध्ये बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मांडणी करावी लागते प्रश्नाच्या रचनेनुसार. ओके, एक नवमांश म्हणजेच किती, एक छेद नऊ, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, एका संख्येला पंधराने भागले असता भागाकार दहा येतो, तर ती संख्या कोणती? बघा पुन्हा प्रश्नामध्ये विचारले ती संख्या. मग आपल्याला या ठिकाणी ती संख्या काय घ्यावी लागेल, ती संख्या बरोबर यक्स मानावं लागेल. ठीक आहे, आता प्रश्नानुसार मांडणी करायची. बघा एका संख्येला ती संख्या, एक संख्या म्हणजे ती संख्या, म्हणजे एक संख्या लिहिली आपण ते यक्स पंधराने भागली म्हणजे त्या संख्येला कितीने, पंधराने भागले असता भागाकार किती येतो, दहा येतो. म्हणजेच या ठिकाणी याचा भागाकार किती आला, दहा आलं. ओके, तर ती संख्या कोणती, म्हणजे यक्सची किंमत काढायची, म्हणजे यक्स बरोबर दहा गुणिले पंधरा येणार. ओके, मग आता यांचा गुणाकार केला तर किती येईल? पंधरा दहा दीडशे, म्हणजे ती संख्या किती मिळाली? ती संख्या एकशे पन्नास मिळाली आहे की नाही? ऑप्शन ए मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे. समजलं? ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, एका संख्येच्या दुपटीमधून त्या संख्येची चौपट वजा केली व त्यात बहात्तर मिळवले असता बाकी शून्य येते, तर ती संख्या कोणती? बघा प्रश्न अतिशय सोपा आहे, आपल्याला प्रश्नानुसारच मांडणी करायची आहे, तर ती कशा पद्धतीने बघा. एका संख्येच्या म्हणजेच मी तुम्हाला काय सांगितलं, एक संख्या म्हणजेच ती संख्या काय घ्यावी लागेल आपल्याला माहिती नाही ना, तर ती संख्या आपल्याला एक्स घ्यावी लागेल. ओके, एक्स मानावं लागेल. मग आता बघा प्रश्नानुसार मांडणी, एका संख्येच्या दुपटीमधून म्हणजे एक संख्या आहे यक्स, ह्याच्या दुपटीतून दुपटीमधून चौपट वजा केली म्हणजेच काय, तर चार यक्स वजा केली तर त्यात बहात्तर मिळवले, म्हणजे या पूर्ण संख्येत किती बहात्तर मिळवले तर बाकी किती उरतोय, शून्य उरतोय. तर ती संख्या कोणती, मग ती संख्या एक्स मानलेली, एक्स काढावी लागेल आपल्याला. मग आता काय करायचं बघा, या ठिकाणी दोन एक्स आणि वजा चार एक्स, मी जशाला तसं लिहितो, दोन एक्स वजा चार एक्स बरोबर या बहात्तरला इकडे पाठवेल तर किती होईल, महा मायनस बहात्तर अधिक आहे वजा झाले. आता दोन एक्स मधून चार एक्स वजा होणार का, नाही, चार एक्स मधून दोन एक्स वजा होऊ शकते, किती येईल दोन एक्स, परंतु मोठ्या संख्येचं साईन द्यावं लागेल वजाचं. ठीक आहे, दिलं वजा बहात्तर. आता बघा हे वजा वजा डायरेक्ट कॅन्सल होतात बरोबरच्या दोन्ही साईडला जर असेल तर. आता बघा एक्स काढायचा आहे, एक्स बरोबर बहात्तर हे दोन इकडे भागाकारामध्ये येतील. ओके, मग आता बघा या ठिकाणी जर बहात्तरला दोनने भाग दिला तर किती येईल, छत्तीस दोन्ही बहात्तर म्हणजेच किती छत्तीस. ती संख्या किती आली छत्तीस. ऑप्शन सी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. क्लिअर झाला आता सर्वांचा? ओके, ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे, एका संख्येला सोळाने गुणण्याऐवजी चुकून चोवीसने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकाराहून चौसष्टने अधिक येतो, तर ती संख्या कोणती? बघा हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा I M P आहे मित्रांनो, प्रत्येक परीक्षेत विचारला जातो. ठीक आहे, तर बघा काय करायचं, तर सुरुवातीला काय दिलेलं आहे, सोळाने गुणण्याऐवजी काय दिलेलं आहे? सोळाने गुणल्याऐवजी चोवीसने चुकून गुणले. मग हे दिलेला जो आहे सोळा आणि चोवीस यांची डायरेक्ट करायची वजाबाकी. चोवीस वजा सोळा किती येईल? आठ येईल. ओके, किती आले? आठ. मग आपल्याला विचारले ती संख्या. मग बघा एका स्टेपमध्ये आन्सर आहे ती संख्या बरोबर किती? चौसष्टने अधिक म्हणजे चौसष्ट लिहून घेतले आणि या आठने डायरेक्ट चौसष्टला भाग दिलं तर किती येईल? आठी आठी चौसष्ट. मग ती संख्या किती मिळाली? चौसष्ट, सॉरी आठ मिळाली. ऑप्शन बी आपल्या प्रश्नाचा आन्सर. किती सेकंदात आन्सर निघतो? ठीक आहे, काय करायचं? सरळ सोळाने गुणण्याऐवजी चोवीसने गुणले म्हणजे यांची करायची वजाबाकी. वजाबाकीने डायरेक्ट या चौसष्टला भाग द्यायचा, आन्सर मिळून जातो. किती आलं? आठ. ओके, ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे. एका वर्गातील पंचवीस मुलाचे सरासरी वय बारा वर्ष आहे. जर शिक्षकाचे वय मिळवले तर सरासरी एकने वाढते, तर शिक्षकाचे वय किती? ओके, शिक्षकाचं वय विचार. सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, पंचवीस मुलं दिलेलं आहे, त्यांचं सरासरी वय बारा दिलेलं आहे, म्हणजेच या पंचवीसचा गुणाकार सरळ बारा सोबत करायचं. ओके, पंचवीस गुणिले बारा जर केलं तर किती येईल? तीनशे वर्ष. हे या ठिकाणी गुणाकार मिळालेला आहे. ओके, मग आता त्याच्यानंतर बघा, जर शिक्षकाचे वय मिळवले किती होते स्टार्टिंगला? पंचवीस. मग यामध्ये एक शिक्षक ॲड झाला म्हणजे किती झाले? सव्वीस लोक झाले. गुणाकारामध्ये सरासरी पण सरासरी आधी बारा होती, आता एकने वाढली म्हणजे सरासरी किती होईल? तेरा होणार. आता यांचा करणार गुणाकार, किती येईल मग? तीनशे अडतीस वर्ष. ओके, तीनशे अडतीस वर्ष. मग आता विचारले शिक्षकाचं वय, मग या आधीच्या बेरजेमध्ये किंवा आधीच्या व्यक्तींमध्ये फक्त ॲड कोण होत आहे? ॲड कोण होत आहे? शिक्षक होत आहे ना. ॲड कोण झालंय? शिक्षक झालं. मग या सव्वीस मधून पंचवीस लोकांची जर बेरीज वजा केली म्हणजेच किती? तीनशे अडतीस मधून तीनशे जर वजा केले तर कोणाचं वय मिळणार? शिक्षकाचंच मिळणार. मग तीनशे अडतीस वजा तीस जर केलं तर किती येईल? अडतीस वर्ष. ओके, किती वर्ष येईल? अडतीस वर्ष. मग हे कोणाचं वय आहे? शिक्षकाचं वय. कोणाचे वय आहे? शिक्षकाचे वय किती? अडतीस वर्ष. आपल्या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे ऑप्शन ए. बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. ओके मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन लगेच पाहायला मिळतील. ठीक आहे, चला.